मा- मालक बघा कसा झोपलाय. मालक घर काय काय या चाललाय
काय माहित मला रिश्वत द्यायला लावले.
निवऱ्या काय कसा वाटला आज भुंगा?
नमस्कार सेठ, नमस्कार सेठ, नमस्कार.
भरपूर दिवसांची आज शरद झाली.
आम्हाला जरा जरा डाऊट होता डाव्या.
हो, व्हिडिओ समजून नाही बैल, मला पण असं वाटला नव्हता कसला दिसतोय बैल. भाईचा सोन्या जिंकला. Hey guys, good afternoon. Nayan Katekar Vlogs या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. असेच ब्लॉग कंटिन्यू बघा आणि हसत राहा, खुश राहा, ब्लॉग एन्जॉय करा. चला बाहेर जाऊ, पाय वगैरे पडू. तर चॅनल सबस्क्राईब नसेल तर सबस्क्राईब करा चॅनल, जेणेकरून डेली ब्लॉग बघायला भेटेल. आजचा ओळेच्या अड्ड्याचा ब्लॉग बघायला भेटेल. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, ओम नम शिवाय, एकविरा माते की जय. आज एकविरे आईच्या एकविरा आईची आज पालखी पण आहे, तो तो पण सेपरेट ब्लॉग बघायला भेटेल तुम्हाला. चला गाईज, जेवते आता पटापट आणि निघते डायरेक्ट अड्ड्याला. बघा जेवायला गरम करत लावलाय. निवरा भाई जेवण जेवाची सोय होती, त्याला भाव पट्ट नाही बोलतो. हिने काय पापलेट बनवलं नाही भाव असला तर मी काय मी काय करू?
गावाला पाहिजे बनवणारे काय पण बनवतो.
काने गावाने येते सगळाच घ्यावा नको
हो, गावान पापलेट चांगलं नाही नव्हतं.
काही पण चांगला चांगला. त्याला जेवते ना बावल्याच्या अड्ड्या जाते आणि रात्री आहे ना, रात्री जायचं एकविरेला पाया पराला एक दर्शन वगैरे घेऊ, बघू कसं काय आहे म्हणजे, कारण की गर्दी भरपूर असते आजच्या दिवसाला. कसं पॉसिबल आहे गेल्या वर्षीसारखं तर आपण दर्शन पण घेऊच आणि पूर्ण काय असेल ते कव्हर करण्याचा प्रयत्न करू. काही चाललो होतं शर्तीना जावाच्या अगोदर भुंगाची शर्यत पण जमली. बिंजोरला होतं कोणतरी आहे होतं, त्यांच्यावर नाव फिरवलं आहे. चला तर जाऊ, चला पटापट. जय शिवरायाचे तेव्हा काय आलो आता अड्ड्यान. चला भुंगा जवळ जाऊ चला पहिला. हे बघा कसला भारी बनवलाय लक्षाला, भारी. हे बघा सोन्या खुटारी किंग. आताच आलो का काय टॉकटाव म्हणजे काय राहुल? हा असं आहे का? पहिरा कुठला आहे? चुकीचा शब्द विचारला मी, प्रश्न चुकीचा विचारला. आयला काही नाही मारेरी काहीच नाही का? बरं आहे. मा- मालक बघा कसा झोपलाय. मालक घर घरची गादी ती आणली वाटत. काय मग आज मोठा नियोजन, नाव द्यायचं आहे का नाही? तो बघ इकडे भुंगा निघला. काय जो का भुंगा निघला. नमस्कार. मी डायरेक्ट बायला दोन गेलो, महिला घेऊनच आलो. कुठे गे या काय काय या चाललाय
काय माहित मला रिश्वत द्यायला लावले.
निवऱ्या काय सैराट कोणाला वाटला पण नसेल ही गाडी पळेल म्हणून. हा कोणाला अंदाज कोणाला अंदाज पण नव्हता ही गाडी पळेल. तो बैलगाडा क्षेत्र आहे, इथं काय होईल सांगता येत नाही. काय शेठ
टकली बघा, टकली इकडे कॅमेरा, इकडे कॅमेरा. ही टकली आली आता, ही टकली उन्हात तापते.
दाखवले तू नाही तापस का? हा
पब्लिकला धमाका दिले.
भोंगा भोंगा डॉन. ओ शैलेश शेठ, आताच एंट्री झाली. शैलेश शेठ नमस्कार,
तुमच्याकडे आलोय आम्ही नाही का, खूप दिवसातून आलोय. आता संध्याकाळी बघू काय काय, संध्याकाळी बोल आमचे मित्र काय काय सोय करतात बघतो आम्ही.
स्वागत आहे तुमचा.
संध्या आज जाणार नाही बोलू आम्ही आज.
आज आम्ही एकविरेला चाललो.
आम्ही पण येऊ तुमच्या बरोबर.
चला जाऊ एकसाथ. भोंगा डॉन लय दिवसांची वाट बघत होती लोका, कुठे ती लोका? लय कमी आल्या म्हणा. निवेदन टाक शिवून.
पैसे राखून हे शिवला.
काय नाव आहे आपल्या बैलाचा?
ओरिओ.
ओरिओ. आयला भारी नाव आहे.
हो,
त्याचं नाव काय आहे? घर भोंगा आहे का?
भुंगा, बारका भुंगा.
कुठली घरचीच गाडी आहे का?
नाही, ते कर्जत.
मग कर्जतचा आहे. काहीच भुंगा आणि सैराट जिंकला आता. हे दोघं आहेतच का?
नमस्कार शेठ, नमस्कार शेठ, नमस्कार.
कसा वाटला आज भुंगा? भरपूर दिवसांची आज शरद झाली.
आम्हाला जरा जरा डाऊट होता, डाव्या खांदी टाकला भुंगाला आज, पण पण भुंगाने डाव्या खांदी दंगा आहे तर दंगा आहेच.
ती शरद झाल्यापासून नंतर पहिला शिंगावर लागला होता आणि दोन फेरं झाला, आज शरद झाली.
त्याला आज पहिल्यांदा डाव्या खांदी टाकला, त्या पहिल्या उजव्या खांदी मारले होते, पण आज असं डिसिजन झाला की डाव्या खांदी बैल टाकून बघूया, पण ती शरदच करूया.
न न फेरं उजव्या खांदी मारलेलं ना, शरद डाव्या खांदी झाली. हो
आणि हा ओल्याचं मैदान आमच्यासाठी ते खूप भारी मैदान, लक्की मैदान आमच्यासाठी आहे.
हो मागच्या वेळी पण दोन शर्ती झाल्या होत्या.
हो, गोळ्या झाल्या होत्या
आता पण दुसऱ्या शर्तीचं नियोजन आहे थोडा उशीर.
शंभर टक्के.
हा, एक झाले.
आजची शरद थोडी बॅनर एकमेकांचा होता आणि एक दोन पळाला एक.
वेट सरप्राईज, लोकांसाठी सरप्राईज होता. बैलगाडी क्षेत्र छोटा क्षेत्र नाही हा. हा धमाका धमाका पब्लिकला धमाका होता हा.
आज भरपूर पब्लिकला धमाका भेटला आज.
पण काय माहिती का, बैलगाडी क्षेत्र सगळं गुपित ठेवणं गरजेचे असं काही गोष्टी त्या आज लोकांना उघडकीस आल्या सगळ्या गोष्टी.
हो कसं वाटतं आज शैलेश शेठ पण आलेत.
हा आमचा जीवा भावाचा मित्र आहे आणि भाऊ पण बोलू, मोठा भाऊ बोलू शकत, छोटा भाऊ बोलू शकत नाही, पण सगळ्या जीवा भावाचा आमचा भाऊ आहे आणि तो आमची लक्कीची चांप आहे.
हो
तो आला की गुलाल आम्हाला येतोच बरोबर.
ते जे जेवढ्या वेळा तेवढ्या वेळा भुंगाने गुलाल घेतलेला आहे.
चेहऱ्यावर त्याच्या हसरा, त्याच्या त्या चेहऱ्यावरती हसरा पाण्याचा आम्हाला काय टेन्शन आहे, कारण आता फायनल तरच तोय.
सगळ्यांचं सगळ्यांचं अभिनंदन, सगळ्यांचं अभिनंदन.
कसं वाटतं तुम्हाला आज शैलेश शेठ?
नाही, शंभर टक्के मी मिलिंद शेटची शर्यत एकदम खास आवर्जून बघायला येतो. आज खूप दिवसातून भुंगा पळणार होता म्हणून बघायला आलतो.
हो.
शर्यत चांगली झाली. मिलिंद शेटचा आणि सगळ्या त्याच्या ग्रुपचं खूप खूप अभिनंदन.
भरपूर बिझी असा तुम्ही आणि टाइम काढून येता एवढ्या उन्हामध्ये.
नाही, आता काय मित्रांसाठी, घरच्यांनी, भावासाठी यायला पाहिजे. भावाने मला फोन केला काल परवा, सांगितलं आपल्याला जायचंय.
यायला लागतं, यायला लागतं.
ज्यावेळेस वेळ अजून नक्कीच येतो आम्ही.
हो. चला
आज धमाका होता, धमाका दाखवून दिला आज थोडासा.
अजून दुसरी शर्यत मग काही.
होईल होईल, वेट अँड वॉच.
<laughs> बघा सूरज भाई, ये सूरज ये, भेटत आहो तुला लय दिवसांची. ये
बैल तापलाय रे जाम.
ये बघा बैल गरम आहे आता. टाइम कुठे आहे तुम्हाला? मी तुम्हाला रोज बघतो ब्लॉग मध्ये. सांग जरा, बोल जरा काहीतरी बोल.
काय बोलते त्याच्याशी?
लय दिवसांची भेट दिसलं मला पाहिला तर तुम्ही केव्हा पण आलो तुम्ही नसता. हा का, बरं आहेत ना सगळी? पोर पोऱ्या काय पोर झाली ना पोर. बघा राहुल भाई पण आला नाव फिरवून. आणि आद्या गे गेम चेंजर आद्या.
नमस्कार. काय बोलता?
<laughs> आणि आता कुठला पायरा आहे?
टिटवी, टिटवी, टिटवी आहे गोलिवलीची.
हा का, चला जमली आता सोन्याची पण मोठी शरद बघायला भेटेल. आता चालू आहे डोंगरिया जवळ. डोंगरिया आकाश शेठ यांचा डोंगरिया बारा तेरा. युट्यूबर राजेश शेठ बरं आहेत ना?
नक्की, एकदम मस्त मजेत.
मुलाखत घेत होते
मुलाखत आता कोण दादा नाही ना इथे. आणि आपला भुंगाने बोलतो दोन शर्यती जिंकल्या, एकच जिंकली का
नाही का इथे? नाही एकच यो मग काय इथूनच आहे सरळ गेले ना का इथं आवर भागभागा लगेच दिसल.
ना? दादा पण आहे का?
नाही दादा आताच गेला स्टेज जवळ.
स्टेज जवळ गेला, आम्ही स्टेज जवळ शोधतो.
<laughs> चालेल चालेल.
ठीक आहे, मी बघतो आणि मग दादाकडे जातो. चल.
ते बघा डोंगरिया बारा तेरा एक कसरा बाबा काय बैल आहे. काहीच कॅमेरा समजून नाही पण बैल कसला मोठा आहे यो. लई मोठा बैल आहे ना बैल, काय दिसतंय जबरदस्त.
जबरदस्त दिसतो एकदम. व्हिडिओ समजून नाही
हो व्हिडिओ समजून नाही बैल, मला पण असं वाटला नव्हता कसला दिसतंय बैल जबरदस्त.
शर्तीला पण
काय बांधा आहे बैलाचा. नजर लागल नजर लागल आकाशात लावर नजर उतरा घरी गेल्यावर. <laughs> काय सूरज कसा वाटतंय?
एकच नंबर. व्हिडिओ समजून नव्हतं तेवढा मोठा बैल आहे.
हो
तुला वाटतं आता समोर ना बघतोय तर
<laughs>
एकदम, अं, आमच्या मेडिकल पासून अर्धा किलोमीटर गावात जेवढा रोड आहे ना तिथनं भेटेल.
चाललंय घरी. दोन शर्ती झाल्या आज लवकरच नाही रे.
ठीक आहे. हा, दापोलीमध्ये बरोबर भाऊ. दापोलीत ना. हा, डायरेक्ट पारगावला ना, तिथनं लेफ्ट स्टार्ट कॉर्नर ना. ठीक आहे.
अरे अरे संकेत चल बघ.
राव तपकिरी शिरगाव बदलापूर फक्त फायनान्शियल उजवी त्याच बाजूला एक बोकड दोन गोडी दिले त्यांचं मनावर
डोंगरिया डोंगरिया बैलाचे मालक भाऊना घेऊन आलो मी इकडे. भाऊना मी आणि घेऊन आलो इकडे. मग तिकडं
बैलांजवळ होते.
बघ जमत आज जमणार नाही तुमची.
आज आम्हाला जोरच झाला नाही. आज आम्हाला पब्लिक तसंच ठेवला.
ना आज ना नाव ठेवलं बाकी तुम्ही आज आपल्या भागात.
शंभर टक्के नाही, शेटचा आग्रह होता आमच्या भावाचा, तर त्याच्यासाठी यायला लागेलच.
हो. भरपूर वारा सुटलाय. वारा बघा किती सुटलाय.
पाटापट.
बरोबर ना?
आपली बैल आपली माणसं
<laughs>
आपण सांभाळा. आज घरी पोहोचतो का नाही?
हे बघा आपले कॉमेंटेटर भाईचा सोन्या जिंकला, अभिनंदन. यांगा या बाप असं आहे का? कलिंगड घेतला, कलिंगड. लय दिवसाची जिंकली, या वर्षात जिंकले कलिंगड खात. नाही तरी म्हणजे आठवण तरी आठवण काय हा तरी पण आले.
यांचं आव्हान आहे कैलासाची मोर्चा नंबर तपकिरी शिरगाव बदलापूर फक्त
कोण होता ड्रायव्हर? कोण ड्रायव्हर कोण होता?
त्याच बाजूला एक बोकड दोन गोली दिले आणि त्यांचं म्हणणं आम्हाला आम्ही टाकलं तरी त्याला ह्याच प्रकारे ह्याच ठिकाणी आजच जोड होईल.
एक नंबर, एक नंबर मग काम केला मग. हेच तर ड्रायव्हरची कमाल असते ना. वाटतं आज गुलाल पडलाय. आ अरे बापरे, हीच गाडी बोलवली का? किती किती गुलाल झालं?
एकवीस.
अरे बाबा, अभिनंदन.
धन्यवाद.
हे बघा सोन्या, सोन्या आणि शिवाजी, <laughs> सोन्या आणि मुंगला पळालाच. नाना अभिनंदन.
कलिंगड का कलिंगड
कलिंगड घेऊनच आलो ना आम्ही डायरेक्ट. अरे जायचं ना आज?
बोला ना.
हिरो दिसता हिरो.
सोन्या विन,
ओके, सोन्या आणि मुंगला
सोन्या आणि मुंगला विन.
हिरो दिसता एकदम गॉगल घालून. <laughs> गाईज बघा किती राग आहे, हात पण नाही लावून देत तो, एवढा राग आहे त्याला. इकडे इकडे वरतान दोघं. <laughs> मावशी ब्लॉग बघता ना आपले? <laughs> मावशी मावशी बघताव का ब्लॉग?
काय करा बोलतो.
<laughs> बघता का ब्लॉग?
हा सगळे एक प्लेट बघता.
<laughs> कुठ कुठल्या तुम्ही?
शिरडोन.
शिरडोन.
मी बाबा डोंगराचे.
आव्हान डोंगरे.
मला शिरडोन.
तो सांगतो म्हणा, पण मीच जास्त येई नाही ना.
हा वर येतात दुकान आहे.
हा का? चला मग.
काय घेताव का?
हा नाही नाही नाही, चला चला मग. आलो तर केतन पाहिजे सोन्या आणि मुंगला. सबस्क्राईब. अरे असं केलं असतस. काय नाव काय?
टप्पू टप्पू.
<laughs> अरे बाबा, <laughs> जेठालालचा कार्यक्रम बघतोस का काय? <laughs> लास्ट आहे. चला
शेठ अभिनंदन.
शेठ अभिनंदन. बमद्या काय आता मस्त की चाललो आता घरी. नंतर शेटची मुलाखत बाकी राहिली आमची, त्याचा टायमान घेऊ आम्ही. आईला ती गाडी काय पाण्यात गेली. आता मस्त की घरी चाललोय, जरा फ्रेश बिश होतो. रोनक भाईची गाडी आम्ही फिरतो ना ती, कारण की पाय बाहेर काय राहिलं नाही ती कामाची गेलं नंतर. <laughs> चला चाललो आता, आमच्या रोडला पण लागलो.